आज आपण छान भाजी करणार आहोत. जरा इंटरेस्टिंग भाजी आहे आणि नावावरून तर तुम्ही ओळखलंच असेल, फणसाची भाजी. कच्चा फणस त्याच्यासाठी लागतो. कच्चा फणस बहुतांशी कोकण भागात मिळत असल्यामुळे कोकणामध्ये ही भाजी हमखास खायला मिळते. नमस्कार मंडळी, मी Ahilyanagaritun Savita. उकडीचे मोदक सोप्या पद्धतीने कसे करायचे या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल धन्यवाद. मंडळी, फोन सहज चालता चालता मला फणसाच्या भाजीचे काही व्हिडिओ दिसले आणि मला आठवले की माझ्या बहिणीबरोबर फणसाची भाजी कशी करायची त्याचे मी व्हिडिओ बनवले होते आणि बहिणीनेही फोन करून विचारले की अगं तू फणसाची भाजी टाकली का? आज आपण माझ्या बहिणीने केलेली KachyaFanasachibhaji कशी केली ते बघूया. चला तर मग. फणस तसा चिरायला चिकटच. फणस चिरला असता पांढरे दूध बाहेर येते. त्याच्यासाठी सुरीला आणि हाताला थोडंसं तेल लावायचं. कच्च्या फणसाचे 4-5 भाग केले आणि कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून ते वाफवायला ठेवले. 2 ते 3 शिट्ट्या येऊ द्यायच्या.
फणस कुकरमध्ये शिट्ट्या घेऊन झालेला आहे. आता आपण फणसाला कुकरमधून बाहेर काढूया. हे बघा, फणस असा उकडून छान तयार झालेला आहे. आता आपण त्याची सालं आणि गर वेगळी काढूया. बघा कसे काढायचे ते.
या फणसाच्या भाजीच्या निमित्ताने खूप दिवसांनी आम्हा दोघी बहिणींची भेट झाली. फणसाला वाफवल्यावर थोडे थंड होऊ द्यायचे.
सुंदर शिजला एकदम हवा तसा.
कोकण भागामध्ये लग्न कार्यामध्ये फणसाची भाजी म्हणजे मेजवानीच समजायची. खरे तर या छोट्या फणसामध्ये आठळ्या निघत नाही, परंतु याच्यात आठळ्या निघाल्यात. या आठळ्यांची सालं काढायची आणि त्याचेही काप करून भाजीमध्ये घालायचे. कॅमेराचा व्यवस्थित अँगल येणं महत्त्वाचं आहे.
अंधार येतोय का?
एकदा फणस सोलून झाला की पुढची कृती अगदी सोपी आहे, पण फणस उकडून त्याची सालं काढणं म्हणजे थोडं जिकरीचं काम आहे, त्यातच वेळ जातो फार. फणसालाच हिंदीमध्ये कटहल असे म्हणतात. कधीतरी जेवणात बदल हवा असतो, त्यात कच्च्या फणसाची भाजी म्हणजे पर्वणीच. कोकणशिवायही उत्तर भारतामध्ये सुद्धा ही फणसाचे झाड आढळते.
एक मध्यम आकाराचा फणस.
त्याच्यात थोड्या आठळ्या निघाल्या का?
आठळ्या निघाल्या. आठळ्याचं साल काढून आहे ना, त्या आठळ्या पण घ्यायच्या त्याच्यात.
भाजी करण्यासाठी आपली सगळी तयारी झालेली आहे. कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट, दाणे आणि काजू भिजवून घेतले आहेत. त्याचबरोबर आपले नेहमीचे फोडणीचे साहित्य आहे. थोडेसे तेल घेऊन त्याच्यामध्ये मोहरी, जिरे आणि हिंग घालायचे. कच्चा फणस मिळण्याचा हंगाम अतिशय कमी असतो. फणस बराबर मोठे होत जातात. कोकण सोडला तर तसा फणस मिळणे दुर्मिळच आहे. मोहरी छान तेलात उडू द्यायची. मोहरी तडतडल्यावर त्याच्यामध्ये जिरे घालायचे. त्यामध्ये एक वाटीभर चिरलेला बारीक कांदा घालायचा. आपण ही कच्च्या फणसाची भाजी करत आहोत ती महाराष्ट्रीयन पद्धतीने करत आहोत. स्वाद येण्यासाठी कढीपत्ता त्यातच घातला आहे. फणसाची झाडे कोकणात भरपूर आहेत, त्यामुळे कच्चे फणस हे कोकणात मुबलक मिळत असल्यामुळे तेथे ही भाजी नेहमी बनवली जात असते. परंतु देशावर ही भाजी मात्र फारशी प्रचलित नाही. कांदा छान गुलाबीसर रंगावर परतला की त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची. कांदा, आलं, लसूण परतल्याचा खमंग वास सुटलेला आहे.
टाकते.
काही वेळेस अख्खा हरभरा भिजवून आणि कुकरला शिजवून तोही याच्यामध्ये मिक्स केला जातो. आपण याच्यामध्ये दाणे आणि काजू भिजवून घातलेले आहेत.
तू बोल ना बोलताना.
निम्मी कोथिंबीर आत्ता घालायची आणि निम्मी कोथिंबीर वरतून सजवण्यासाठी. हिरव्या मिरचीच्या ऐवजी लाल तिखट घालत आहे.
थोडंच घाल, एक चमचा, तिखट कमी झालं.
हा, म्हणजे फार तिखट नको.
बारीक गॅसवर कांदा चांगला परतला गेला.
मंडळी, खरोखरच महाराष्ट्रातील ही जी खाद्यसंस्कृती आहे त्याचा मला फार अभिमान आहे. आपल्या परसात असलेल्या फणसाच्या झाडाच्या कच्च्या कोवळ्या फणसाची देखील भाजी करून ती आपल्या पानापर्यंत आली आहे.
आता शिजवलेला फणस घालण्याची वेळ आली आहे.
हे धरायला एक मिनिट सटकेल ना.
शिजवलेला फणस घालण्याची वेळ आलेली आहे.
कढईमधील फोडणी आणि वाफून घातलेला फणस ह्यांना चांगले एकजीव करायचे आहे. त्याच्यासाठी कढई खाली घेऊन व्यवस्थित हलवून एकजीव केले आहे.
जरा गॅसवरून खाली काढून हलवतोय.
ते आता
मीठ आणि गूळ राहिला.
मीठ आणि गूळ, कारण शिजलेलं आहे ना, गूळ घातला तरी चालतं.
वाफवलेला फणस थोडासा हाताने आपल्याला मोडायचा असतो, म्हणजे हाताने कुस्करायचा असतो.
हे काय मीठ घालते.
वा, खूप सुंदर वास येतोय.
आणि गोड.
गूळ घालते,
आधीच एडिट.
करते.
भाजीमध्ये हवे तेवढे मीठ आणि गूळ घातलेले आहे. तुमच्या लक्षात आले असेल, सहज ही भाजी फ्रीजमधून काढली, चिरली आणि फोडणीत टाकली असे नाही, तर तिच्यासाठी बरेच सोपस्कार आहेत.
अशी कोरडी कोरडी का वाटते भाजी?
अगं ती खूप उलट गचका झाली आहे.
भाजीला कडेने तेल सोडले, थोडी वाफ घेतली, गरम मसाला घातला आणि भाजी हवी तशी छान झाली. भाजीवर वाफ येण्यासाठी कढईवर झाकण ठेवले आहे. कच्च्या फणसाची भाजी आपली तयार झाली आहे. फणसामध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात. फणस हे एक अतिशय पौष्टिक आणि आरोग्यदायी फळ आहे. कापा आणि बरका हे दोन फणसाचे प्रकार आहेत. त्यापैकी बरका फणसाची आपण भाजी करतो, कारण बरका फणसाचे गरे हे थोडे जाड असतात. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कच्च्या फणसाची भाजी कशी करायची याची कृती दिलेली आहे, ती तुम्ही जरूर बघा आणि ही भाजी करून बघा. फणसाचे आणखीन काही प्रकार आपण पुढल्या भागात बघू. असाच आणखीन एक चटपटीत प्रकार आहे Methamba. Methamba करण्यासाठी कच्ची कैरी नसते, तर थोडा पिकायला लागलेला आंबाच असतो, म्हणूनच तर त्याला Methamba असे म्हणतात. कापताना अगदी करकरीत आवाज येत आहे. ह्या आंब्याच्या फोडी करायच्या आहेत. उन्हाळ्यामध्ये असे तोंडाला चव आणणारे चटपटीत पदार्थ हवे असतात. म्हणजे हा Methamba तात्पुरता टिकण्यासाठी असतो, हा वर्षभरासाठी नसतो, पण ताटामध्ये अगदी भाव खाऊन जातो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत हा Methamba सगळ्यांचा आवडीचा असतो. मध्यम आकाराच्या बारीक फोडी करायच्या आहे. फोडणीमध्ये घातल्यानंतर या फोडी सगळ्या मोडूनही जातात. माझी बहीण हा Methamba करण्यासाठी अगदी एक्सपर्ट आहे आणि विशेष म्हणजे हा आंबा तिच्याच बागेतला आहे. आपल्याला जर वर्षभर कधीही Methamba करायचा असेल तर आपल्याला फोडी राखून ठेवाव्या लागतील फ्रीजरमध्ये. गूळ किती घ्यायचा ते बघा. आंब्याच्या फोडी जेवढ्या असतील त्याच्या एवढाच गूळ घ्यायचा, पण थोडा कमी घ्यायचा. कढईमध्ये तेल घेतले आणि तेल थोडे तापल्यावर त्याच्यामध्ये मेथीचे दाणे घातले 2 चमचे.
मेथी घालायची का?
मेन Methamba ना.
Methamba.
प्रत्येक पदार्थाचे एक वैशिष्ट्य असते, कशानंतर काय घालायचे किंवा मुख्यतः काय घालायचे हे समजले की आपल्यालाही त्या गोष्टी करता येतात. मेथी दाणे थोडे लाल झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये हळद टाकत आहे. हळद टाकायची म्हणजे गॅस अगदी बारीकच करायचा. लगेचच त्याच्यामध्ये आंब्याच्या फोडी टाकायच्या.
म्हणजे कच्च्या आंब्याची ही भाजीच म्हणा ना. आंब्याची ही फोड तोंडात टाकून पाहिली असता तशी ती बरीच आंबट आहे. म्हणूनच तर आंबा जेवढा आहे तेवढाच गूळ घेतला आहे, फक्त थोडा कमी त्याला. आंब्याच्या फोडी करकरीत असल्यामुळे पाणी घालून शिजवायला हवे. भाजी शिजवतो तसे कढईवर झाकण ठेवायचे. झाकण ठेवून वाफ काढल्यामुळे पटकन फोडी शिजल्या. आवडीनुसार लाल तिखट घातले आहे. फोडी शिजल्यावर गूळ घातला आहे. गूळ घातल्यावर त्याला परत पाणी सुटले आहे. एकंदरीतच हा Methamba अतिशय चविष्ट झालेला दिसत आहे. चांगला चटका दिला तर बाहेर 7-8 दिवस टिकतो. पूर्वी कुठे फ्रीज होते. चवीनुसार मीठ घालायचे आहे. माझ्या सासूबाई कैरीचा असाच तक्कू करायच्या, परंतु त्याला मोहरी, जिरे, हिंग आणि मेथ्याची छान फोडणी द्यायच्या. मेथांब्यालाच कायरस असेही काही ठिकाणी म्हणतात. सर्वच नावे मजेशीर आहेत, परंतु खायला हे अतिशय चविष्ट आहे. पानाच्या डाव्या बाजूला तर मे महिन्याच्या सुट्टीमध्ये हमखास हा पदार्थ हवाच. तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.